जोतिबा डोंगर येथे श्री ज्योतिबा डोंगराचे प्राचीन आध्यात्मिक व नैसर्गिक वैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी श्री ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरणाच्या वतीनं दख्खन केदारण्य या ग्राम महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा टप्पा क्रमांक 2 याचा शुभारंभ आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या हस्ते करण्यात आला. जोतिबा डोंगरच्या विकास आराखड्याची अंमलबजावणी करताना केवळ भौतिक सुविधांवर भर न देता पूर्वीच्या काळातील नैसर्गिक देवराई उभी करण्याचा आमचा मानस आहे. केदार विजय या धार्मिक ग्रंथात जोतिबा डोंगरावरील ज्या वृक्षसंपदेचं वर्णन केले त्या सर्व देशी प्रजातींची झाडं इथं लावली आहेत. याचबरोबर विशेष म्हणजे महामार्गाच्या कामात अडथळा ठरणारी 20 ते 100 वर्षापूर्वीची मोठी झाडं तोडून नष्ट करण्याऐवजी ती मुळासकट काढून या ठिकाणी पुनर्रोपित केली जात आहेत. हे पर्यावरणीय पुनर्जीवन केदारण्य प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग असून यासाठी पर्यावरण तज्ज्ञांसह चेन्नईमध्ये वृक्ष पुनर्रोपणाचा यशस्वी प्रयोग करणाऱ्या जिल्ह्यातीलच तज्ज्ञ सुरेश जाधव यांचं तांत्रिक मार्गदर्शन लाभत असल्याचं आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी सांगितलं. दख्खन केदारण्य या संकल्पनेतून साकारत असलेल्या या प्रकल्पामध्ये केवळ वृक्ष पुनर्रोपणच नव्हे तर वृक्ष संगोपन आणि संवर्धनावरही भर दिला आहे. 5 जून 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या ऑनलाईन उपस्थितीत या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात झाली. या उपक्रमात अनेक शेतकरी आपल्या शेतातील मोठी झाडं श्री ज्योतिबाचरणी अर्पण करणार आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम, कोल्हापूरचे उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, कार्यकारी अभियंता विशेष प्रकल्प चंद्रकांत आयरेकर, गटविकास अधिकारी सोनाली वाडकर यांच्यासह अनेक अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद चिंगे.